नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर मीही छान आहे. आणि चला आज आपण बघणार आहोत छान अशी डाळ पालकची रेसिपी. तर वेळ न घालवता चला आपण सुरुवात करूया. इथं तुम्ही बघू शकतात मी एक जोडी पालक छान वॉश करून घेतलेलं होतं आणि अर्धी वाटी तूरडाळ घेतलेली आहे. तर तूरडाळ ना मी ऑलरेडी कुकरला शिजवून घेतलेली आहे, 3 शिट्या करून घेतलेल्या आहेत. तर कुकर गार होत होता तोपर्यंत म्हटलं वेळ न घालवता आपण पालक चॉप करून घेऊ. आणि इथं तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकतात मी 8 ते 10 मोठ्या साईजचे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, ज्या आपल्याला फोडणीसाठी यूज करायच्या आहेत आणि ते मी आता इथं ठेचून घेतलेले आहेत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण जी तूर डाळ शिजायला लावलेली होती ना, ती आपल्याला पूर्ण गाळ न करून घेता आपल्याला अख्खी दिसे इतपतच आपल्याला शिजवायची आहे. मी आता तुम्हाला कुकर ओपन करून दाखवते, त्या प्रकारे आपल्याला डाळ शिजवायची आहे, जास्त गाळ न करून घेता. हे बघा, तुम्ही बघू शकतात या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर चला आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. मी इथं गॅस ऑन केला आणि कढई ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये एक पळी तेल ओतलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आता आपण जिरं मोहरी ॲड करूया. हे बघा, आता आपण जिरा मोहरी ॲड करणार आहोत आणि जिरा मोहरी तळतळली की त्यानंतर आपण जो लसूण ठेचलेला होता ना तो आपल्याला या स्टेजला टाकायचा आहे. लसूण पण छान लाल ब्राऊन कलरचा होऊ द्यायचा थोडाफार. आणि आता आपण या स्टेजला त्यामध्ये हळद टाकणार आणि गॅस बंद करणार. तर आता आपण पुढचे मसाले ॲड करूया. त्यामध्ये मी 1 चम्मच कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये पालक ॲड करणार आणि पालकही छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अजूनही गॅस आपला बंदच आहे, तुम्ही बघू शकतात मी आता गॅस ऑन केला. मिक्स करून घ्यायचं छान आणि 5 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे या पालकाला. अगदी 5च मिनटं, जास्त वेळ नाही लागत. बघू शकतात तुम्ही, छान आपलं पालकही शिजलेलं आहे. आता आपण या स्टेजला त्यामध्ये 1 चम्मच गरम मसाला ॲड करणार आणि आपल्याला गरम मसालाही छान मिक्स करून घ्यायचा आहे पालकामध्ये. आता आपण शिजवलेली डाळ यामध्ये ॲड करूया. छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण काय करणार ना, कुकरला जी डाळ लागलेली असते ना थोडीफार, तर ती काढण्याकरता आपण फक्त अर्धी वाटी पाणी ॲड करणार आहोत यामध्ये. बघू शकता तुम्ही, आपल्याला जास्त पातळ नाही करायची भाजी, बस या प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. तर आता आपण यामध्ये मीठ ॲड करूया आपल्या टेस्टनुसार.
तुम्ही कोणत्या प्रकारे डाळ पालक करता मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. तर बघा, आता आपण 5 मिनटं फक्त ह्या भाजीला उकड आणणार आहोत. आणि बघू शकतात 5 मिनिटांनंतर आपली भाजी किती छान शिजलेली आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे करता तेही सांगायला विसरू नका. तर बघा, या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. बघू शकता तुम्ही किती अप्रतिम झालेली होती भाजी. तर जर तुम्ही आतापर्यंत या प्रकारे केलेलं नसेल तर नक्की ट्राय करा. आणि thanks for watching. Bye.